चला आता बघा आपण कुठे पोचलो आहे. तुम्ही जर इकडे बघितलात, बघितल्या बघितल्या सांगू शकता की हे आपण कुठे आलेलो आहे. वाव, समोर समुद्र बघा, सूर्याची किरण बघा बरोबर तिथेच पडतात आहेत. जर तुम्ही राईटला बघितलात की तुम्हाला लगेच समजेल की आपण कुठे आलेलो आहे. वाव, निसर्ग बघा किती सुंदर असू शकतं ते तुम्ही बघा. पूर्ण एंडपर्यंत समुद्र समुद्र समुद्र. Wow, perfect. कोकणात यायचं असेल ना तर पावसाच्या वातावरणात पण आहे. आज तर पूर्ण दिवस, काल आज पूर्ण दिवस पाऊसच पडतोय, तर भरपूर छान वाटतंय बघा, एकदम मस्त. समोर पार्किंग, मी माझी गाडी इथे पार्क केली आहे, बाकी समोर पुढे जायचं बघण्यासारखं. वाव. गुड मॉर्निंग सर्वांना. आत्ता सकाळचे वाजले दहा. आजची बुकिंग सांगतो, चारही रूम बुक्ड आहे. म्हणजे आज आणि उद्यासाठी टोटल वीस माणसांची बुकिंग आहे दोन दिवसासाठी. तर सर्व ऑलरेडी जे भाज्या कमी ते घ्यायला चाललो. हे गहू बघा, दळण द्यायला चाललो, सर्व रेडी करतोय. आणि आता ऑलमोस्ट सर्वजण इव्हनिंग पर्यंत येतील. चला तुम्ही सर्वांनी गाडी ब-, गाडीत बसून राहा. बघा भरपूर बुकिंग असेल तर भाजी अशी स्टॉकमध्ये आणावी लागते. ही भाजी आज आणि उद्यामध्ये सर्व संपणार बघा.
<laughs> आणि दळण आणलं,
वेळ लागेल.
वेळ लागेल.
ते इकडे बघा सर्व मी वाढायला घेतलेलं आहे आणि तुम्हाला दाखवतो मटण एवढं सुंदर झालेलं आहे. इकडे बघा कसं वडे आपटले जात आहेत. एवढं सर्व स्टार्टर आयटम बनलेले आहेत. मटनचे प्रयत्न हे मटन दाखव, मटन कुठे दाखव.
नाही, चिकनचे आहेत. मटनचे हे बघा मटन.
वाव, बाप रे, एकदम टेस्टी झालंय. मस्त मस्त एकदम, क्या बात आहे, मस्त, एक नंबर झालेला आहे. माणसं आवडीनेच खातील. काय वहिनी, बरोबर ना? बघा काय मस्त झणझणीत झालंय. आज मी खाऊ शकतो का? काय फक्त वास घ्यायचा मी पण आज पण आज खाऊ शकतो ना?
नाही, आज वार आहे.
पण आम्हाला बटाटे पण बनवणार आहे ना?
होय होय,
हां, आम्हाला बटाटे आवड शेवटला.
चला इकडे बघा आम्ही वाड्याची सुरुवात करतोय. हे स्टार्टर जाऊ दे आणि सोलकढी मी पाठवून घेऊन येतो तुम्हाला. सोलकढी ताटात नाही देत, तसंच वेगळं देऊया. आणि बघा इकडे आपलं स्टार्टर आणि दुसरे स्टार्टर झाले का तर चला एक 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 असे थाल्या जातात. मटण थाली दाखवायला जमली नाही तर आपले हे स्टार्टर जाऊ दे.
ते नेते मी.
नाही ना?
हा नेते.
ओके
ते काय सांगण्यासारखं काही नाही आहे.
चला याच्यातले कॉम्प्लिमेंटरी आपल्याला द्यायचं आहे, पण ही मच्छी थाली पण रेडी झाली. कॉम्प्लिमेंटरी होते मग जाऊ दे ना. आणि इकडे आता वडे करायचे आहेत ना?
होय होय तळते.
ओके वडे पण तळायला ठेवलेले आहेत. हे हां ठीक आहे, तोपर्यंत जाऊ दे मध्ये एक एक थाली कॉम्प्लिमेंटरी येते म्हणा त्याच्यातलं.
नाही घेऊन का रे, घे.
झालं काकी थांबा, मग हे दोघं घेऊन जावा.
हा धर धर धर.
वडे पण होतात ते.
हो.
ओके ही पापलेट थाली आहे ना?
हम्म.
ओके आणि ही आपली सुरमई थाली. ते दोन झाले असतील तर त्या वहिनी एक राऊंड मारा या.
काय आलं?
बघा इथे आपली चिकन थाली पण ऑलमोस्ट रेडी आहे, फक्त वडे ठेवायचे आहेत. बाकी आपण ह्याच्यातलं काय बोलतात ते सोलकढी सर्व अर्ध आद अगोदरच आपण पाठवली ती सर्व ताटातली. आणि त्यांना सॅलड पण एक्स्ट्रा हवं तर ही आपण आपल्यातर्फे असं सॅलड बिलड देतो. बघा भरपूर आहे ना, तर सॅलड घेऊ शकता एवढं. येस हा ना काकी घ्या. ही ही प्लेट ही थाली जाऊ दे,
ठेवायला काय आहे काय का? सगळी भांडी वर गेली.
काय पाहिजे हे झाकायला बिकायला?
ही पण थाली जाऊ दे. वरती सर्व आपलं जेवण गेलं. सहा भाकरी पाहिजे, ही सॅलड पण वरती जायची आहे, इथे ठेवतो ते घेऊन जातील. आणि सहा भाकऱ्या दे का तर सहा भाकऱ्या भाकऱ्या किती रेडी आहेत बघा ऑन the spot किती रेडी असतात एक्स्ट्रामध्ये. एक दोन जेवढे झाले तेवढे देऊया पहिले.
चार आहेत.
चार आहेत.
हम्म.
चला पहिला बॅच गेल्यानंतर बघा हे सर्व वापस परत क्लीन होणार. चला चिकन चपाती पण अशी घेऊ शकता बघा, चिकन चपाती चिकन चपाती. चला इकडे सर्व स्टार्टर पण झालेत. वहिनी ठेवा तिकडे. या घ्या काकी, हे दोन घेऊन जावा.
होय.
येस हे घेऊन जावा वहिनी. तशी ही घ्या आणि ही वाली एक घ्या आणि मग मी पाठवून स्टार्टर आणतो. हे स्टार्टर.
वाव.
वाव आंबे बघा काय मस्त सुंदर वाटतात ते.
डोंगर.
हे आमच्या गेस्टसाठी आंबे.
डोंगर.
चला जाऊ द्या.
हे आमचे आंबे घसरताना हळू घेऊन
हा.
वहिनी हे घ्या हँड टॉवेल आणि हे बडीशेप घ्या, झाकायला पाहिजे.
जा.
हे काय त्यांना दे.
जाईल काय का?
चला मी येतो, चला मी येतो, चला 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 चला.
नाही होणार तुला.
आता किती वाजले बघा, रात्रीचे बारा बारा दहा झालेले आहेत. आणि आता आपले गेस्ट मला लाईव्ह लोकेशन सेंड केलेलं आहे, ते आपले गेस्ट येतात आहेत. बारा दहा बारा वीसपर्यंत. चला आता ट्विन रूममध्ये जाऊया. सुरुवातीला सर्व लाईट्स पेटवूया आणि ट्विन रूममध्ये जाऊन ए सी ऑन करूया. चला ऑलमोस्ट डीमार्टच्या इकडे पोचले आहेत ते. तर बघा सर्व लाईट्स लावले आहेत मी. आणि आपलं ट्विन वन रूम बुक आहे. सात माणसं आहेत. आता ट्विन टूमध्ये पण सात माणसं येतात आहेत बघा. येस तर कसे बेड लावले ते एक दोन तीन चार पाच आणि एक्स्ट्रा दोन बेड्स इथे ठेवलेत. सर्व ब्लँकेट्स, उशा, एक्स्ट्रा बेडशीट्स. जर ए सी रूम असेल तर हा ए सीचा बटन दाबला, ए सी ऑन करून ठेवलं, म्हणजे जर तुम्ही येताय तर आल्यावरती जरा रूम थंड वाटेल. तुम्हाला सांगू, नॉ ए सीची पण गरज नाही, एवढं मस्त वातावरण आहे आता. तर इथे बघा जरा त्यांना चहा पियाला वाटली आहे, पण आपल्याकडे आता चहा कोण बनवणार एवढ्या रात्री. तर एक, दोन, तीन, चार, पाच, पाच आपण दिलेले आहेत बघा चहापत्ती आणि ते साखर पण दिली आहे पाच कप चमचे, हे आपले टी बॅग्स आणि ते शुगर, मिल्क पावडर, पण सोबतच त्यांना तीन बिसलरी हवेत बघा. चला चला, अशा प्रकारे रात्रीची चहा दिली. आता सकाळच्या चहासाठी उठूया. सर्वांना गुड नाईट. चला गुड मॉर्निंग. आता किती वाजले? सकाळचे साडेआठ, साडेआठ वाजलेत.
तिने
वडे, शिरा कुठे? शिरा पहिला आयटम आहे, दुसरा आयटम शिरा, तिसरा आयटम घावणे, <clears throat> चौथा आमरसपुरी आणि पाच ना, आज चार आयटम बनतात आहेत.
गाव नाही. आमरस. पाचवा काय नाही. चहा पाचवा. चहा कॉफी.
चहा, कॉफी. म्हणजे बघा आज जर जास्त ग्रुप असेल सॅटर्डे संडे, आज ज- पूर्ण चारही रूम बुक आहे, ट्वेंटी पर्सेंट बुकिंग आहे, चार व्हरायटीज बनतात आहेत. तर जास्त ग्रुप जास्त व्हरायटी, तुम्ही ह्याच्यातले प्रत्येकी एक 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 प्लेट घेतलात ना तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. समोर गाडी पार्किंग आहेत बघा सर्व. दिवसभराचं असं रुटीन चालूच असतं आपलं. त्यासोबत आपले फॅमिली मेंबर्स पण झोपलेले आहेत. परवा मला एक, हा ते सांगायचं विसरलो, परवा एक टँकर लागला मला. अं, पाणी जास्त असल्यामुळे ते बॅक टू बॅक देत नाही. मग मी त्यांना रिक्वेस्ट केली की मला आज सुद्धा एक टँकर द्या. तर दोन टँकर लागले बघा मला. चला दही पण आलेलं आपल्या बघा. बबू गुड मॉर्निंग. बबू बबू तुझा आणि माझ्या पॅन्टचा कलर मॅच झाला बघ बघ, है ना. चला आपला फॅन पण अजून ओपन करायचं राहिला आहे बघा.
आणि इथे आंबे आलेले आहेत, आंबे. क्या बात है. चला सर्व चाललंय वरती एवढा लवकर लवकर. शिरा किती चाललाय? शिरा घ्या बाजूला अजून.
तीन तीन
घावणे एकच झालेत का?
गेले, तीन गेले.
नाही गेले
हा चौथा लक्षात ठेवा.
नाही, मी भरून ठेवले ते बरोबर.
हा हा हा.
घावणा चौथा चाललाय हा, शिरा तीन.
तीन.
अरे अरे यायच्या अगोदर फटाफट काम चालू आहे. आता वडे का थांबले? दहीसाठीच ना? आणि चहा किती?
चार.
चार चहा दोन कॉफी. चला जाऊ दे पटापट. बघा काम कसं सुरू आहे. म्हणजे चार घावणे तीन शिरा हे वरती गेलेले आहेत. आता वडे जातील कारण दही नव्हता ना म्हणून. आता अजून नऊ पण नाही वाजलेले, नऊला अजून पंधरा मिनिटं आहेत. मग का पटकन करतोय? वरचे गेस्ट, मग खालचे गेस्ट, मग त्याच्यानंतरचे गेस्ट आणि परत नवीन चेक इन होते. आता एक गेस्ट खालचा रूम एक खाली होणार आणि परत येणार आहेत. दोन जण येतात आहेत. लाईव्ह लोकेशन पाठवलं, दहापर्यंत येतात आहेत. बघा गडबड अशी असते. चला वाढून घेतो पटापट. जाऊ दे दोन प्लेट. आणि मी बघा कशाने उचलतो, असं टिश्यू पेपर घेतो आणि हे गरम गरम, म्हणजे हाताने नाही उचलू शकत तुम्ही, म्हणून असं उचललं बघा. अजून दोन प्लेट आहेत ना त्यांचे?
हो.
हां, अजून एक घावना त्यांचा. एक घावना झाला बघा. दुसरे गेस्ट आले आहेत आणि एक गेस्ट अजून उठले नाहीत बघा. मग त्यांचं साडे दहा नंतर मग ते आम्हाला थोडी गडबड होते बघा. नाश्ता अजून त्यांचा बनतोय आणि त्यासोबत जेवण. हां ओके, हो द्या हो द्या हो द्या. पुऱ्या होतात आहे, घावणे होतात आहे बघा. ही आता पुढची ऑर्डर. चला, आणि एक गेस्ट आपले बघा अशी गाडी करून चाललेत आता. चला आता बघा परत मी चाललो आहे कारण दूध संपलेलं आहे, कॉफी बिफी चहा भरपूर गेलेत ना. ही बघा पिशवी, हे बघा आपलं दूध. चला आता पाठी बघा मी ग्लास, पाण्याचे बॉटल सर्व कसे सजवून दिलेले आहेत, ते किती छान वाटतंय बघा. दोन पाण्याचे बॉटल, ग्लासेस, हँड टॉवेल आणि माउथ फ्रेशनर.
ग्लास.
चला आता इथे आपले चार खेकडा थाली ऑर्डर झालेली आहे, कारण फक्त आज गोल्डन रूमचीच ऑर्डर आहे. आणि आमच्यासाठी इथे काय बनतंय? बटाटा कात्रे.
बटाटा फ्राय.
वा,
आज ओमकारकडनं बटाटे फ्राय.
बरोबर बरोबर फ्राय झाले पाहिजे. आणि फ्राय झाल्यावरती तेलामध्ये सर्व फ्राय झालेत की मग झाकण मारा मित्रमंडळ.
होय रे बाबा, हो यो. नाही, माझी पण एक ठेवणार आहे हा.
काय
माझी पळवू नका.
बाटली? काकी म्हणते माझी बाटली पळवू नका.
बघा तुम्हाला एक सांगतो बघा, इथे आमच्या इकडे मला बिस्लरीमध्ये फायदा आहे. बिस्लरी जेवढे विकले जातील त्याच्यामध्ये मला मार्जिन असते काकी.
हो
तरी पण मी व्हिडिओमध्ये सांगतो की आपल्या घरातला पाणी पिया.
हो.
आता दोन तीन दिवस सतत घरातला पाणी संपलाय आणि आमचा पूर्ण भरलेला पाणी संप संपलेला आहे बघा.
संपलंय बघा.
आता आम्ही जेवढं जेव्हा आमचा स्टॉक असतो ह्याच्या हंड्यात म्हणजे आम्ही आमचं पाणी देऊन कष्ट वाढवतोय, पण आम्ही विचार करतो की त्या पाण्यामध्ये तुमचा पैसा नाही झाला पाहिजे.
आम्ही हा,
कारण ही चीड मला कुठे आली होती काजल सांग? <clears throat> गोव्यामध्ये. गोव्यामध्ये बंगला घेतला होता पूर्ण, पर डे किती महाग होता तरी घेतला होता. रूम दिले पण त्यांनी बोलतो पान, मी बोललो पाणी कुठे आहे पियाला, तो बोलतो बाहेरून आणायचं. मी बोललो तुम्हाला एवढे पैसे दिलेत ते त्यात पाणी नाही देऊ शकत. मी बोललो जेव्हा आपलं होमस्टे, त्यावेळी आपलं होमस्टे नव्हतं ना काजल, मी बोललो ज्यावेळी आपला होमस्टे असेल त्यावेळी आपण घरातलं चांगलं पाणी देणार आणि ते पण सर्वांना फ्री देणार, असं विचार केला, जे आम्ही आज करतोय बघा.
नाही.
बिसलरी पण, हा ज्यांना अगदीच पाणी चालत नाही ते बिसलरी घेऊ शकता, बरोबर आहे ना? पण आमचं पण पाणी एकदम चांगलं आहे.
स्वच्छ असतं, भांडी घासलो तरी.
येस येस.
दहावीला.
हो.
कालूचं बेडरूम आहे, बेड बनवलं त्यांनी, खड्डा गेला ना कालू. कालूच्या डोळ्याचे एक्सप्रेशन्स बघा. ए कालू कशी कशी वरती खाली बघते बघ, ते कशी बघते, आयब्रोज खाली वरती वरती खाली वरती बघा कशी करते. आयब्रोज नाही समजत तिचे एक्सप्रेशन्स काय आणि ती काय म्हणते, है ना कालूबाई? हे आमचे फक्त फोटो काढण्यासाठी सायकल आहे, पाठीपुढे होत नाही, चालत नाही. हा ना आमची बुबू बघा कशी झोपली. बुबू बुबू ना अशी डोळ्याचे एक्सप्रेशन्स करत नाही बुबू. बुबू एकदम शांत आहे आमची ना. झोप बुबू झोप. बघा जेवण वाढायचं पण काम सुरू आहे, व्लॉगिंगचं पण काम सुरू आहे आणि सोबतच इथे माझा व्हिडिओ अपलोड करून पण झालेला आहे. म्हणजे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायला पण थोडं आता मॅनेज करायला पाहिजे, म्हणून इथे डेस्क म्हणजे टेबल ठेवलेला आहे आपलं व्हिडिओज बनवण्यासाठी, म्हणजे तुमच्यापर्यंत व्हिडिओज पोहोचेल. आता व्हिडिओ होमस्टे चालत राहील, व्हिडिओ शूटिंग होत राहील, पण तुमच्यापर्यंत पोहोचला नाही तर उपयोग काय, म्हणून इकडे सर्व एडिटिंग करायचं काम सुरू आहे. आपण गेस्टला देतो ना सोलकढी एवढी भरून देतो, अशी भरून देतो ना. ही सोलकढीचा लोटा बघा आणि हा ग्लास बघा, हा ग्लास मोठा वाटतो ना, ग्लास भरला का, बरोबर ना? म्हणजे हे बोलतात ना ह्याच्यात साईजमध्ये भरपूर राहतं, त्याच्यात ऑलमोस्ट हा एक ग्लास, हा ग्लास भर वाटतो ताई, बरोबर ना?
हम्म.
हा तुला दिला, हा तुला असं वाटेल हा जास्त दिला ना, पण हा हा ह्याच्यात सेमच आहे बघा. हे म्हणजे हा हे जेव्हा पियाल ना तेव्हा एक बास होईल तुम्हाला, काय नाही.
पण फिका नाही नाही बरोबर वाटतं.
आता बघ, हे बघ, हे भरलं सोलकढी ह्याच्यात आहे बघा, लोटा भरला पूर्ण, म्हणजे केवढा देतो आपण बघ. अरे ही का आली मधी? अरे तुला घ्यायचं नाही. चल तुझ्या श्रेयाला बरोबर पटकन चल. श्रेया, काव्या, ताई, सर्व पाठच्या रूम मध्ये. ताई, काव्या, श्रेया, जा तुझ्या लवकर बोलवता सर्वांना. जा.
काय बोलते?
हे घडी पप्पांनी घेतलेला घड्याळ.
हो, त्यावेळीच एकदम मस्त.
त्यावेळीचा.
हे आतमध्ये डायमंड्स आहेत हा खरोखरचे.
हा, त्यावेळी घेतलेला पप्पांनी.
तसं दोन घेतलं होतं, एक मम्मीसाठी एक पप्पासाठी.
हा हा, हे माझं मी आता गा घालायला काढलाय.
पप्पाचा डायमंडचा आहे तो मी वापरतो. येस, घाल घाल. हा शर्ट कोणी दिला तुला?
हे त- तू घेतले ना?
येस. चला, आमचे आंबे द्या,
तो काढून ठेवला दुसऱ्या दिवशी गायब.
आमचे आंबे द्या. हे आम्हाला खायला आंबे पायरीचे आहेत ना?
होय, मी नको सांगितलं होतं त्याला.
हा, ह्याचे पैसे, ह्याचे पैसे देतो. आपल्याला पायरीचे आंबे आलेले आहेत खायला.
अरे वा वा वा.